नमस्कार मित्रांनो, काल 23 जुलै 2025 रोजी मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये वेंडर निवड लिस्टमध्ये शक्ती कंपनी आणि राईट कंपनी या दोन्ही कंपन्या 5:30 वाजता शक्ती कंपनी ॲड झाली होती आणि राईट कंपनी ही 7च्या आसपास ॲड झाली होती. शक्ती कंपनी ही 20 मिनिटासाठी उपलब्ध होती, तर राईट कंपनी ही 10 ते 15 मिनिटासाठीच उपलब्ध होती. राज्य शासनाकडून मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये आता सौर पंप बसवण्यासाठी नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत. यामध्ये तुम्ही पंप निवड केल्यापासून 60 दिवसाच्या आत सौर पंप इन्स्टॉलेशन करून देणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. जर असे झाले नाही तर त्या संबंधित कंपनीवर शासनाकडून कारवाई केली जाणार आहे. राज्यात जवळजवळ 2.5 लाख शेतकऱ्यांनी 3 HP असो, 5 HP असो किंवा 7.5 HP असो, अशा विविध HPसाठी शेतकऱ्यांनी जवळजवळ 744 कोटी रुपये शासनाकडे मागेल त्याला सौर पंप योजनेच्या माध्यमातून भरणा केलेला आहे. आणि सध्या या सौर पंपाच्या वेंडर्सच्या निवडीसाठी जवळजवळ 1.5 लाखाचे टेंडर शासनाकडून काढण्यात आले होते आणि त्या टेंडरनुसार आता दररोज कुठली ना कुठली कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे. शेतकऱ्यांना सर्वाधिक आवडणारी कंपनी म्हणजे शक्ती कंपनी ही काल ॲड झाली होती. ते 20 मिनिटानंतर ती त्या कंपनीचा सर्व कोटा संपला. त्यामुळे नव्याने पुन्हा आणखी एकदा ही ही कंपनी येऊ शकते. त्याबरोबरच ओसवालची ही मागणी चांगली आहे. त्याबरोबरच ओसवाल, GK अशा नामांकित भरपूर कंपन्या आहेत ज्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. त्या हळूहळू रोज एक दोन एक दोन कंपन्या आता दररोज ॲड होणार असून राज्यातील शेतकऱ्यांनी या वेबसाईटवर सतत जाऊन चेक करत राहणे आवश्यक आहे, कारण या कंपन्या अचानक येतात आणि 15-20 मिनिटात त्यांचा कोटा पूर्ण होतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी तत्पर राहून वेंडर निवड करण्यासाठी सतत सतर्क राहणे आवश्यक आहे. धन्यवाद.